बिग बॉसच्या घरात आज एक महत्त्वाचा टास्क पार पडला. यासाठी घरात खास बाबागाडी सुद्धा आणण्यात आली होती. घरातील सदस्यांना कमीत कमी वेळेत हा टास्क पूर्ण करायचा होता. या टास्कमध्ये निक्की तांबोळीने थेट सूरजला हरवून तिकीट टू फिनालेचे स्थान मिळवलेले आहे. यानंतर सगळ्यांनी तिचे अभिनंदन केलेले आहे. निक्कीने संपूर्ण बिग बॉसच्या प्रवासात टास्कमध्ये दमदार कामगिरी केली आहे. त्याचप्रमाणे निक्की आणि अरबाजने बिग बॉसचे हे पर्व सर्वाधिक गाजवले. गार्डन एरियामध्ये हा चक्रव्यूह टास्क पार पडला. या टास्कमध्ये चक्रव्यूहातील रिंग चक्रव्यूहाला स्पर्श न करता शेवटच्या पॉईंटपर्यंत घेऊन जायची होती. यात निक्कीने बाजी मारली. त्याचप्रमाणे तिच्याकडे कॉईन बॉक्समध्ये सर्वाधिक कॉईन असल्यामुळे तिला सर्वात प्रथम तिकीट टू ग्रँड फिनालेचे स्थान मिळाले. मात्र निक्कीला तिकीट टू ग्रँड फिनाले मिळाल्यामुळे बरेचसे नेटकरी सुद्धा नाराज झालेले आहेत. निक्कीच्या यशावर अरबाज पटेलची पहिली प्रतिक्रिया मिळालेली आहे. अरबाजने निक्कीचा फोटो स्टोरीला लावून त्याखाली तिच्यासाठी भरपूर खास असे कॅप्शन लिहिलेले आहे. अरबाजने लिहिले आहे, अभिनंदन निक्की, आपण ट्रॉफीपासून जास्त दूर नाही आहोत, असे म्हणत त्याने निक्कीला प्रोत्साहन दिले आहे.